मेघराज रोडगे यांच्या स्मरणात रोडगे परिवाराच्या वतीनं मोफत रुग्णवाहिकेचा शुभारंभ करण्यात आला.
मेघराज उर्फ विकी आप्पासाहेब रोडगे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाचं औचित्य साधून रोडगे परिवाराच्या वतीनं मोफत रुग्णवाहिकेचा शुभारंभ करण्यात आला. यानिमित्त पंढरपूर इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास 5 किलो चांदी देणगी स्वरूपात देण्यात आली. सोमवारी सकाळी नेराळे वस्ती इथल्या भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मेघराज रोडगे यांच्या स्मरणार्थ रोडगे परिवाराच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या मोफत रुग्णवाहिकेचा शुभारंभ सुमनताई रोडगे, अरुण रोडगे, राजन जाधव, सुनील रसाळे, आप्पा रोडगे, अण्णा रोडगे, भाऊसाहेब रोडगे, सचिन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान सोमवारी सायंकाळी देवाची आळंदी इथल्या हरिभक्तपरायण उत्तम महाराज बडे यांच्या भजनाचा आणि कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी हरिभक्तपरायण बडे महाराज यांच्या कीर्तनानं उपस्थितांना भारावून सोडलं.
शिवाजी महाराजांचे मावळे काय महाराज, बाजी प्रभू देशपांडे, मुरारजी बाजी, माझे तानाजी मालुसरे स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवलं, बरोबर ना? स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचं काम करण्याकरता हातामध्ये तलवार घेतली आणि कोंढाणा किल्ला लढण्याकरता गेले. पुढचा इतिहास सगळ्याला माहित आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून महाराज स्वामीचं काम करण्याकरता कोंढाणा किल्ला घेण्याकरता गेले. आणि आता स्वतःच्या मुलाकरता लोकाला किती लुबाडतात हे सांगायची गरज नाही. विठाला.
यावेळी मीना रोडगे, सुरेखा रोडगे, ज्योती रोडगे, उमा रोडगे, रुपाली जाधव, रुपाली बावळे, बापू रोडगे, सचिन बावळे, शुभम रोडगे, बंटी रोडगे यांच्यासह रोडगे परिवारातील नातेवाईक, मित्रमंडळी, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.